आज आमच्या बहुजन विकास आघाडीच्या वतीने आमचे सर्व सहकारी महिला पदाधिकारी यांच्या वतीने आज या ठिकाणी आमचे मानसिंग पवार आणि आमचे पदाधिकारी अमर उपोषण करणार आहेत अगोदर आम्ही आक्रोश मोर्चा काढून शासनाला जाहीर करावा म्हणून आक्रोश सत्याग्रह लक्षणी केलाय आमची मागणी आहे की एकोणीस बोगस घुंटेवाडे नोंदवले गेले त्या दुसरं तात्काळ कारवाई करा अनेक दुसऱ्यापासून निवेदन देऊन देखील नगरपालिका कारवाई करते उपजार करते म्हणून यावर कारवाई करा ही मागणी सत्य त्यांनी घेऊन आम्ही अनेक मागणी करतो आज आम्ही हा अक्रोश सत्याग्रह करून शासनाला सांगत आहोत की दोनशे नगरपालिकेची फसवणूक करून शासनाची फसवणूक करून एकोणीस दस त्यांनी बोगस मंडळावर आणि एकोणीस दस्त असताना यांच्या नियमानुसार फौजदार दाखल झाला पाहिजे आणि नाही आता पण फळकर असं प्रकार किती के केले मनीर खुरेशी मनीर कुरेशी आणि सलीम असतात नगरपाल तत्कालीन कर्मचारी यांच्या सगळ्यांमध्ये सर्व काय झालेलं आहे त्यांनी असे गुन्हे किती केलेत सगळ्यांची कारवाई झाली पाहिजे आणि तात्काळ दाखल झाले पाहिजेत ते सांगण्याची मागणी आहे आमचा अमोर पैसे राहणार विविध आंदोलन आहे जो पण त्याच्यावर नाही तो पण बहुजन विकास अभियान आंदोलन कदापि मागे राहणार नाही हटणार नाही यांच्या पैशासमोर समोर आम्ही कधी भिडवणे यांच्या पैशाला भीक घालणार नाही यांच्या धमक्या घेत भेक नाही यांच्या दादाघिराला भीक घालणार नाही मनोर कुरेशी आणि सदब असतात त्यांच्या आजपर्यंत सगळ्या गैरकार माहिती चौकशी पर्यंत बहुजन विकास अभियानचं आंदोलन सातत्याने आहे सांगितलं तुम्ही